हाय मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, खूप थंडी पडलेली आहे गावाकडे, तर थंडी अजिबात ऐकायला नको. ह्या गुलाबी थंडीत काम करायला म्हणजे काय खरं नाही मित्रांनो. तर आत्ता वाजले सकाळचे 9. तर मित्रांनो, मी आता आमच्या सासूबाई गेले भांगलायला, तर मी पण जाणार आहे. थंडी खरंच खूप थंडी पडलेली आहे. आता स्वयंपाक आवरलं, धुणं भांडे आवरलं, तर मी सासूबाईसाठी जेवण घेऊन जाणार आहे. चला, आपण जाणार आहोत थंडीत भांगलायचं आहे मक्यात. तुम्हाला पुढील व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत चुकवू नका आणि एक छोटंसं कमेंट करा, कसलं का असं नाही, एक कमेंट करा. आपण पूर्ण व्हिडिओ तिथं बनवूया.
मित्रांनो बघा, मी आता गवत काढत आहे. इकडं तिकडं बघितलं आणि सासूबाई तिकडे लांब होत्या म्हणताना मी गवत रेकॉर्डिंग सुरू केलेलं आहे. बघा, आता मी गवत काढायला आले. आम्ही दोघीच होतो, पण दोघींनी पेज लावलं.
मग गवत काढलं दोघीचं आणि खूप गवत तुटलं होतं, मग काय खरं नव्हतं. गवत काढलं, भरभर भांगलून घेतलं दोघीजण, तेवढं संपूर्ण भांगलून दोघीजण काढलं. कारण बायका मात्र भेटत नव्हत्या, कारण आता द्राक्ष बागामध्ये इतके कामगार पगार वाढाय म्हणताना सगळेजण द्राक्ष बागामध्ये चाललेत. मग इकडं आमच्यासाठी किरकोळ काम असतं, एक मक भांगल. आत्ता बायका असले काम नको म्हणतात, नुसता जास्त पैसे कुठं भेटतं आहे तिथं जातात. म्हणजे आम्ही पण असं नाही की पगार आम्ही देत तसं नसते. कसं असतं मित्रांनो, फक्त ताजा पैसा लोकांना हवा असतो आणि आता ती सुग्गी चालू झालेली आहे द्राक्ष बागावाल्यांचे, म्हणून सगळेजण तिकडं जातात. तर मित्रांनो, शेवटपर्यंत पहा आणि एक कमेंट नक्की करा.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता बघितला की मी गवत काढायला लागलेले आहे. शेजार म्हणजे पलीकडल्या ओळीत आमची सासूबाई गवत काढत बसल्या होत्या म्हणताना मी काय त्यांना दाखवणार, कारण त्यांना जर दाखवलं की मी व्हिडिओ काढते ही जर माहीत झालं तर घर डोक्यावर घेतील असलं व्हिडिओ, म्हणून मी चोरून व्हिडिओ बनवते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं सांगा. आम्ही दोघी सासूना काय केलं होतं, आम्ही दोघे जण पण पैज लावलो होतो, 5-5 ओळ्यातले गवत काढायचं, 5 ओळी सासूबाईंनी, 5 ओळी मी. तर कोण जिंकणार नेमकं हा प्रश्न पडला. आणि मी दोघीजण काढायला लावलो. सासूबाई पहिलाच 3 ओळे काढलेले होत्या आणि मी नंतरनं सुरुवात केली 10 वाजता, मी 9:30-10 वाजता केले आणि काढायला सुरुवात केलं. तर मी 12:30 वाजूस तर 3 ओळ्या काढल्या आणि त्यांनी सासूबाईंनी 6 ओळ्या काढल्या. तर माझ्या पण एक्स्ट्रा 2 ओळ्या त्यांनी काढल्या, एक ओळी त्यांनी एक्स्ट्रा काढल्या. तर मित्रांनो, कधी पण असं हसत खेळत जर मस्त मजा करत जर आपण काम केलं तर कधीच कामाचं कंटाळा येत नाही. आणि इतकं थंडी होती आणि उसा पण अंगाला मक वरबडत होतं, चरचर करत होतं, पण आम्हाला काम करण्याची उत्सुकता तसंच होती. तर मित्रांनो, कसं वाटलं शेवटपर्यंत एक छोटंसं कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय. उद्याच्याला नक्की पहा.